तुम्ही माझा फोटो काढा आणि माझ्या इन्स्टा आयडीला टॅग करा. काय है? अभी आप दिख रहे <laughs> तो कल दिखेंगे आप इसमें, अभी मेरे चॅनल में. आज काय दिवस आहे माहित नाही. बघ इकडे पण आता एक छोटासा Accident झाला, दिवसाचा दुसरा Accident. Friends, happy Wednesday. आज धुकं बघा किती पडली. बोललो ना काल थंडी येते आता आणि मजबूतवाली थंडी येणार आहे. Good morning. होई कुठे?
आंघोळ.
आंघोळीला गेली. चला, आज काय स्पेशल मेनू?
स्पेशल नाही, भेंडीची भाजी आहे, चवळी आहे, आमटी भात, आज चपात्याच केल्या, सॅलड आणि स्प्राउट्स
बरं,
आणि अजून एक आयटम.
ते कधी दाखवणार?
जिम जिमवरून आल्यावर.
कधी? ओके. ऊन पडलंय तिकडे, तर तिकडून जाऊया मस्त ऊन खात. हा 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 सकाळी बघितलं ना धुकं पडली होती, आता मस्त ऊन पडलंय, ऊन खाऊया. ओम सूर्यदेवाय नमः. वर्कआउट करूया आणि बघूया काय प्रणिता सरप्राईज देते. अशी सरप्राईज करत असते मला, मोस्टली फूड आयटम असतात. मित्रांनो व्यायाम झाला आणि गाडीवर पण एक हात मारून घेतला, पण गाडी पुसता पुसता डोक्यात एक थॉट आला माझ्या, तो सांगतो तुम्हाला. चला, सो काम करत करत सांगतो, काम करत करत हे सांगतोय की थॉट काय आला माझ्या डोक्यात. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला ना, तुम्ही दिसले नाही सकाळी. ओके, सो थॉट आहे तर मी रोज ऑफिसला तर जातो, त्याला एक्साइटिंग किंवा त्याच्यातून काहीतरी युनिक काढायचं असा विचार होता माझा. बेसिकली थॉट हे आहे की रोज ऑफिसला तर मी तुम्हाला माहिती आहे कितीला जातो, मंडे ट्युजडे वेडनेसडे जातोच. गुड मॉर्निंग बोला.
Good morning.
हां, मंडे ट्युजडे वेडनेसडे जातो बाईकवरून. आणि तुम्हाला माझी बाईक तर माहिती आहे, फुल अशी झगामगा मला बघा कशी आहे, त्याच्यावर लोगो बिगो गेले. सो मी जर ट्रॅव्हल करत असेल ऑफिसला बारा ते एकच्या दरम्यान आणि तेव्हा मी तुम्हाला कुठे दिसलो असा बाईकवरून जाताना, सो बिंदास फोटो काढा माझा, चालत्या गाडीवर असं असेल तुम्ही तुम्ही मी नाही, तुम्ही माझा फोटो काढा आणि माझ्या इन्स्टा आयडीला टॅग करा. ओके, आणि जर तुम्ही टॅग केलं आणि त्या दिवसाचं आणि डेट आणि हे टाकून, सो मी त्याच्या त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शाउट आउट देईन. ओके, सो ट्राय करा हे कधी. आणि हा एव्हरीडे टास्क असेल, obviously not just working days. जर तुम्हाला मी बाईकवर दिसलो किंवा माझी बाईक जर दिसली नुसतं तर तिचा फोटो काढून, बिल्डिंग मधले नाही प्लीज, बिल्डिंग मधले नाही तर रोजच फोटो पाठवतील मला.
बिल्डिंगच्या बाहेर कुठे तुम्हाला बाईक दिसली सो तुम्ही फोटो काढून माझ्या Insta I D Insta I D डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, Konkani family man, Konkani family man Darshan म्हणून आहे, त्याला टॅग करा तो फोटो. तर हे रोज तुम्हाला रिमाइंडर असेल माझ्याकडून सुरुवातीला तरी ॲटलिस्ट, तोपर्यंत तुम्ही मला असं भेट भेटत नाही किंवा मला कोण टॅग करत नाही, कारण मला बघायला आवडेल की मी असा किती जणांना दिसतो आणि किती जण असे उत्साही आहेत जे मला फोटो काढून मला टॅग करतात. ओके चला, तर मी हे झाडू मारून घेतो, मग नाश्ता करतो. मारता मारता दमलो. हा या प्रणिता काहीतरी स्पेशल आणते. काय आहे?
My heart for you.
कसलं बनलंय पण ते खाणार पण सांगा तर कसलं बनलंय.
खाऊन खा, विश्वास ठेवा आणि खा. You won't meet your maker, don't worry.
कडक कडक लागतंय. काय आहे
चांगलं आहे की नाही ते सांगा.
मला समजत नाही.
हो की नाही एवढंच उत्तर द्यायचं.
तो मसाला चांगला आहे पण ते आयटम काय आहे?
सिंगाडा आहे तो.
काय सिंगाडा?
Water chestnut.
अरे काय आहे हे? त्याची टेस्टच लागत नाही पहिली गोष्ट.
त्याची टेस्ट नसते, मसाल्याची टेस्टच असते.
ते चिकन चिल्ली सारखं लागतं.
हा, मग ते सिंगाडा चिली आहे.
याची रेसिपी पाहिजे का? टेस्ट चांगली आहे पण मला ते सिंगाडा मी पहिल्या आयुष्यात पहिल्यांदा खाल्ला असेल, आयुष्यात पहिल्यांदा खाल्ला ऍक्च्युली.
पण टेस्ट हा पण चांगली आहे ना टेस्ट?
हा तेच सांगा. अजून एक खातो आणि प्रणिताकडे देतो, कारण बस ह्याच्या पुढे नाही खाऊ शकत.
म्हणजे नाही आवडलं तुम्हाला?
मला ते सिंगाडा नाही आवडला पण मसाला खूप टेस्टी आहे. एकदम चिकन चिल्ली खातो असं वाटतं. थोडं आहे असतं कडक.
हो.
याची रेसिपी लवकरच तुम्हाला आमच्या चॅनलवर दिसेल. Okay, follow Sawant kitchen.
सिंगाडा चिली थोडं सॉफ्ट पाहिजे होती अजून.
काय बोलताय? थोडं ते हे पाहिजे होतं.
थोडं सॉफ्ट पाहिजे होतं.
हां पण टेस्ट चांगली आहे.
ठीक आहे, मग नेक्स्ट टाइम सॉफ्ट बनवेन मी.
चल ओके, तर चला आता आम्ही आता नाश्ता करतो.
ओवीला आवडले. I guess तो एकच पीस थोडा कडक होता, मोठा होता ना.
हम्म
ते छोटे छोटे होते ते शिजले तेवढं.
हम्म सो आता आम्ही नाश्ता करतोय. प्रणिता खाते पिंटोला आणि मी खातोय थ्री इडियट्स. ओके, माझी तयारी झाली आहे, आम्ही आता निघतोय. ओवी पण तयार आहे.
पप्पा, मी बॉय आहे का?
हा का असं वाटलं तुम्हाला?
मला मिशी आली आहे.
हो बघू. शी हो, ओवीला मिशी आली आहे. बॉय ओवी.
हॉर्मोनल चेंजेस असतात ते काय.
चला चला, मी गाडीत helmet ठेवलंय, ते गाडीत घालायचंय. दोन डबे. बाय प्रणिता. ओके मित्रांनो, सो आता मी निघतोय. टाइम वाजले किती? बारा. बारा ते एकच्या दरम्यान मी ऑफिस जर्नी करतो. तर त्याच्यात तर त्याच्यात मी तुम्हाला कुठे दिसलो तर मला शूट करा, फोटो काढा माझा आणि मला टॅग करा कोकणी फॅमिली म्हणून दर्शनला.
मला शूट करणं, माझा व्हिडिओ शूट करा. What is मला शूट करा?
फोटो काढा, फोटो काढा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाउट आउट देईन.
मग फोटो क्लिक करा.
चलो बाय बाय.
माकड
चलेगा.
देखो कभी
नहीं नहीं, अरे जरूर जरूर जरूर.
यूट्यूब पे सर्च मारो ये नाम, आपको दिख correct.
saglachinmarathi Right ना?
हम्म बराबर.
Sure sure.
चलो बाय बाय.
तो अभी ये क्या लगाया आपने, क्या?
ये वीडियो चल रहा है, मतलब अभी अभी आप दिख रहे हैं.
हाँ तो <laughs>
<laughs> हाँ तो कल दिखेंगे आप इसमें, अभी मेरे चैनल में.
अच्छा, वो भी लगाया आपने है? ओके, वेरी गुड.
हाँ तो बोलो इनको, मेरे सब्सक्राइबर्स को बोलो सब्सक्राइब करो मेरे चैनल को.
नहीं नहीं, श्योर.
बोलो.
अब मैं आपका नाम नाम तो बताइए.
दर्शन सावंत.
Darshan Sawant, yes yes, very nice.
हाँ <laughs> चलो बाय बाय, टेक केअर.
चलो, बाय.
चला बोला जोरात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची बाणदेवी माते की.
मोरया मोरया जय सोये जय. चलो बाय बाय. हा बघ कसा तडपडतोय रे बाबा. मस्त ऊन पडलं ना होई, कडकडीत ऊन आहे, कडकडीत. मग आता एवढं उन्हात तुम्ही स्पोर्ट्स करणार? अरे बापरे, ओ नो, परत कचरा गाडी समोर आली.
हा
कायम असंच होतं ना.
हा.
ई बापरे, हा धूळ उडवत चालले. सावकाश जा, बाय बाय, गुड डे, जा. Okay bye bye. बापरे ट्रॅफिक झाला, थांबण्याशिवाय पर्याय नाही मला आता. पेट्रोल संपलंय, पेट्रोल भरायचं आहे. देल का मला पुढे जाऊ? अमिताभ बच्चन आणि श्रीदेवी, हा कुठला पिक्चर आहे तुम्हाला माहिती आहे का? मला नाव तोंडावर आहे या पिक्चरचं, पण आता लक्षात येत नाही. बघूया तुम्हाला माहिती आहे का? माहित असेल तर कमेंट मध्ये मला सांगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो वाजवतोय. आजकाल तसलं कुठल्या रिक्षाला बघायला मिळत नाही, कारण आजकाल सगळ्या रिक्षाला हॉर्न आलेत. वाजवा. आजकाल कोण लावत नाही रिक्षाला, आजकाल कोण रिक्षाला लावत नाही. <laughs> चल, हे बघा शर्यतीचे बैल.
त्या गाड्या बघून मागे घेतात ती.
फुल कर.
फुल साधा पॉवर असले पहिले ना भरपूर गाड्या पॉवर यायच्या सेम असले, आता येतच नाही.
हम्म
आता कुठे गेले का नाही मयुरी? पहिले असल्या गाड्या पॉवर मध्ये यायच्या बघ, भरपूर बघ, दोन तीन गाड्या सेम होत्या पिवळ्या कलरची असं असल्या.
अशा गाड्या का वेगळ्या गाड्या? अच्छा बस.
बस
हम्म एकदम काटोकाट आहे.
बस ना.
बस बस.
पेट्रोल भरलं, पेमेंट केलं. ही अशी बस बीस दिसली ना की मी पण असा थोडा हलकट आहे, मुद्दाम मी हळू जातो, असा बाजूने मुद्दाम हळू जायचं दोन तीन मिनिटं. एखादा सबस्क्रायबर वाढला तर वाढला, आहे की नाही. <laughs> खूप दिवसांनी ऍक्च्युली पहिल्यांदाच मिनी कूपरची इलेक्ट्रिक बघितली मी. ही बघा, कंट्री मॅन. मस्त आहे. माझी आणि माझ्या पप्पांची फेवरेट गाडी स्कॉर्पिओ. किसको लगा?
आता कंटेनर थांबला, त्याच्या खालीच घुसलो तो कंटेनर गेला निघून.
अरे बाप रे,
स्पीड मध्ये होता ना ते, डायरेक्ट खालीच घुसला त्याच्या.
हम्म बिचारा. आराम से भाई, साईडला घ्या त्याला, साईडला तर घ्या, साईडला घ्या त्याला. पकड दबा करा करे. अँब्युलन्सला फोन लाव. सो त्याला आता रिक्षातूनच घेऊन जात आहेत, कारण अँब्युलन्स आली नाही, अँब्युलन्स यायला वेळ होतोय. आणि त्याचा भाऊ आलाय सोबत, त्याला घेऊन जायला. I hope त्याला बरं वाटेल. तसे तर इथे अधिकारी होते. अं, रिक्षाचा नंबर पण नोट करून घेतला उगाच. हे साहेब होते. साहेब आता ते कदम साहेब गेले, त्याला आता मी पोहोचवलो हॉस्पिटलमध्ये. हा हॉस्पिटलमध्ये नाही ऍक्च्युली, त्याचा भाऊ आला आणि घेऊन गेला. आता मी पण जातो ऑफिसला. आता मला फोन यायला लागतील आता, कुठे आहे कुठे आहे करून. त्याची गाडी, गाडीची हालत बघा. ते helmet घातलं नव्हतं त्यांनी, helmet घातलं असतं तर वाचला असता. म्हणजे तसा वाचलाय तो, पण दुखापत झाली नसती. म्हणून मित्रांनो, गाडी सावकाश चालवा आणि जरी तुम्हाला जोश असेल तरी मी म्हणेन गिअर सगळा घाला प्लीज. माझ्याकडे पण अर्धवटच गिअर आहे, पण ऍटलिस्ट helmet तर घालणं गरजेचंच आहे. त्याला बिचाराला बघून वाईट वाटत होतं, कारण लागल्यानंतर थोड्या वेळाने त्याला वेदना चालू झाल्या. आधी त्याला जाणवलं नव्हतं, कारण ॲड्रिनलिन हाय असतं ना तेव्हा. जसं जसं शांत झाला तो त्याला दुखायला लागला आणि मग नंतर तो रडायला लागला. ते बघून मला खूप वाईट वाटत होतं, पण I hope तो ठीक होईल. मी पण प्रे करा त्याच्यासाठी. सो मित्रांनो, आपलं गिअर जेवढं गरजेचं आहे तेवढंच तुमची बाईक आणि तुमची गाडी पण मेंटेन्ड असणं तेवढंच गरजेचं आहे. कारण तिने जर रेस्पॉन्स नाही दिला त्या टायमाला तर Accident अटळ आहे. म्हणून गिअर असणं तेवढंच कंपल्सरी आहे, तेवढंच गाडीही मेंटेन ठेवणं तेवढं कंपल्सरी आहे. सो म्हणून मी रोज माझ्या बेबीला thank you बोलतो, कारण ती मला खरंच सुखरूप पोहोचवते. त्या गाड्यांना जपा, त्यांची टाइम टू टाइम काळजी घ्या, मगच ते तुमची काळजी घेतील. काय काहींना विचित्र वाटत असेल मी रोज thank you बोलतो माझ्या बाबूला किंवा बेबीला. मान्य आहे ती मशीन आहे, ते एक इमोशन पण आहे. तिला तुम्ही तुमच्या बाळासारखंच जपलं पाहिजे, मगच ती तुम्हाला जपेल. सो तुम्हाला जर हे पटलं असेल तर मग तुम्ही पण thank you बोलायला चालू करा एकदा तुमच्या बेबीजला. आणि गाडीची जागा पण गेली, जरा लेट झालं लगेच गाडीची जागा गेली. आमची जागा चोरता का? आ आता काय कुठे लावू मग मी? तिथून येऊ? Thank you baby. आज जेवून झालं माझं, डब्बा नाही दाखवता आला कारण लेट झालं. सो डब्बा ॲक्च्युली शूट झाला आहे, तो आमच्या प्रणिताच्या चॅनलवर बघा तुम्ही, the Sawant किचनवर. ओके, हे आजचा डब्बा काय होता. आता मला हे डबे धुवायचे आहेत. गुड इव्हनिंग मित्रांनो, it's time for coffee. वाजलेत किती? चार. Strong coffee. Good evening friends, आता वाजलेत पाच आणि खाली बघा एक लग्नाचं सेटअप होत आहे. संध्याकाळी मी आणि माझा मित्र जेवायला जाणार आहे इकडे. जायचं ना?
जायचं जायचं
जायचं जायचं. मी मुलीकडून, तुम्ही मुलाकडून.
मुलाकडे.
ठीक आहे. आपल्याला फूड काउंटर इथूनच बघूया, म्हणजे कसं डायरेक्ट तिकडेच जाऊया, स्टेजपर्यंत जायची गरज नाही. हे चायला जेवण चांगलं आहे. हे स्टार्टर चालू झालेत. तो पण माणूस फिरतो हे इकडून बघ, इकडून बघ, स्टार्टर चालू झालेत.
मला तर ते तकिये पण स्प्रिंग रोल सारखं दिसते.
होय का? हा दिसत आहेत ना. अरे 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 वा वा. कसं वाटली माझ्या मित्राची मराठी? <laughs> ए
टाइम आनंद.
नास्तिक. Good evening friends. So आजचा इव्हनिंग स्नॅक्स दिसते स्प्राउट्स. आता वाजले साडे नाही पावणे आठ झाले आणि हा आता आजचा लास्ट मील, रताळी आणि शेंगदाणे आणलेत. ओके, गरम करून खाल्ली कारण फ्रीजमध्ये होते, फ्रीजमध्ये एकदम थंड होऊन जाते पण फ्रेश राहते. हे संपवतो, मग थोडं काम संपवतो आणि मग लॉग आउट करून तुम्हाला भेटतो. बाय. लग्नाची गर्दी वाढली बघा, डेकोरेशन मस्त आहे, राजस्थानी लग्न वाटतं, गाणी राजस्थानी लावलीत. हे बघा संगीतवाले इकडे आहेत. मजबूत खर्च आहे, वीस पंचवीस लाख तर असेच. लॉग आउट झाले आणि आता मी निघतोय घरी. आणि घरी सकाळचं इन्सिडेंट लक्षात येतच मला आता विचार आहे की हळूच जायचंय घरी. चला मी आता गेअर्ड अप आहे, आता घरी जाऊन भेटतो तुम्हाला. Bye bye. आज काय दिवस आहे माहित नाही. बघ इकडे पण आता एक छोटासा Accident झाला. का लोक सावकाश चालवत नाही समजत नाही. ॲक्च्युली घरी जाऊन भेटणार होतो मी तुम्हाला, पण तो दिसला मला म्हणून तुम्हाला दाखवलं. दाखवलं यासाठी की सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. दिवसाचा दुसरा Accident, नशीब इथे काहीच झालं नाही एवढं, तो जागच्या जागीच पडला. चला घरी पोचलो. Thank you baby. Okay, finally मी घरी पोचलो आणि ओवी मॅडम अजून जागी आहे. पण आजचा मेसेज तुम्हाला कळलाच असेल, Safety first. बाईकवर जाताय, कुठेही जाताय, helmet घाला, कारण आपल्याला
बोला पहिले तुम्ही बोला. मध्येच बोलवलं तुम्हाला, तुम्ही बोला.
<laughs> ओके, सो helmet घाला आणि लोकल असो बाहेर असो, गिअर मॅन्डेटरी आहे, जेवढं तुम्हाला स्वतःला सेफ ठेवता येईल. आणि बाईकची सर्व्हिस टाइम टू टाइम करा सांगितल्याप्रमाणे. बस अजून तर बाकी सगळ्या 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 आपल्याला माहीत असतं, फक्त एवढंच आहे की आपण फॉलो करत नसतो. मी पण त्यात येतो, पण असं काहीतरी समोर आलं की आपल्याला वाटतं की नाही, सगळ्यापेक्षा लाईफ इम्पॉर्टंट आहे आणि आपल्यासाठी कोणतरी वाट बघत असतं ना घरी, मग त्याच्यासाठी. सो I hope, नाही नाही थांबा, ओवी करणार. हां हां
ऐका तर माहिती जे आमचे जे सर आहे ना, शिहान श्रीनिवासराव सर, अं, ते ना खिळ्याच्या गादीवर झोपले होते.
हां हां
खिळ्याच्या गादीवर नाही, खाली खिळे होते, त्याच्यावर ते झोपले आणि पोटावर परत खिळे घेतले.
हां हा.
असे काहीतरी शंभरच्या वर बाईक्स त्यांच्या पोटावरून गेल्या काहीतरी शंभर.
हो.
आणि हर्षिताने पाचशे पंधरा टाईल्स तोडले हाताने.
हो, फिफ्टी सेवन सेकंडमध्ये, टू मिनिट्स फिफ्टी सेवन.
कराटेवाले.
हो.
हा, हर्षित, अरे ओवी बॅग विसरली घेऊन, समीर सरांची मुलगी आहे ना.
मस्त मस्त, चांगलं आहे, चांगलं आहे. तुम्ही कधी करणार?
आता नाही, तीन वर्ष आधीच आहे.
ब्लॅक बेल्ट.
तुम्ही कधी करणार?
Black belt.
Black belt, black belt झाल्यावर करेल. असो असो, ते करेल नाही करेल ते पुढची गोष्ट. पण आता ओवी ब्लॉग एंड करेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
And stay safe.